आणि आजचा विषय फार गंभीर आहे. सायकल चोरीला गेली. थोडा वेळ तर मी शांत होती की शेट, माझी सायकल चोरीला गेली यार, मूड ऑफ झाला होता.
लिटरली मूड ऑफ तर झाला. पण
मागच्या साईडला एक्झॅक्टली काही लोक ना चटया टाकून कपडे वगैरे काढून लिटरली झोपलेले आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, काल आपली सायकल आलेली आहे आणि खरंच तुम्ही सगळ्यांनी इतक्या छान शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केलं, कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून कॉमेंट्स आल्या. छान छान.
एक कमेंट मला खूप आवडली पर्सनली, ती तू वाचून दाखवली, ती परत वाचली की आता सायकल घेतली, आता लवकरच एकदम हाय एंड मर्सिडीज बेन्झ वगैरे घ्या म्हणून, त्यासाठी शुभेच्छा. आणि त्याचा पण व्हिडिओ लवकर टाका.
आणि गाडीसाठी ॲक्च्युली फ्रिक्वेंटली खूप मेसेज कॉमेंट्स येतात आहे आणि खरंच त्या आणि मेन गोष्ट शुभेच्छा देतात आहे तुम्ही की तुम्ही घ्या, तुमच्या नवीन वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा, आशीर्वाद.
खूप जणांच्या कमेंट्स येतात,
कारण असं नाही की फक्त आमच्याच एज ग्रुपचे लोक आमचे व्हिडिओज बघतात, आमच्यापेक्षा मोठे जे आहेत, आमच्या आईवडिलांच्या एजचे आहेत, तर ते पण नेहमी आशीर्वाद देत असतात.
म्हणजे आमच्या आई वडिलांच्या वयाचे पण.
तर खरंच तुम्हा सगळ्यांचे परत एकदा आभार मानते, दोघांकडून पण तुम्हाला नमस्कार. आणि चला आता आमचं जेवण खावण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे 7:42. तुम्ही बघाल तर <laughs> ऊन अजून आहे आणि म्हटलं चला एक वॉक करून यावं. आणि आजचा विषय फार गंभीर आहे.
आणि जसं आम्ही तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की बेसिकली आमची जुनी सायकल रुपालीची जी चोरीला गेली, आणि मग चोरीला कशी गेली, काय झालं, त्याच्या पुढे आम्ही काय केलं, पोलिसांनी इथे काय केलं, पोलीस खरंच इथे काही काम करतात का, या सगळ्या गोष्टींवर आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत.
हां,
तर चला मग आता आम्ही सायकलिंग करत एका पार्कमध्ये जातो, कुठेतरी एक छानशी जागा शोधतो पार्कमध्ये बसायला.
येस, हो, आमच्या घराजवळच्याच पार्कमध्ये आहे, तिथपर्यंत जातो आम्ही छान मस्त.
हां,
मग तिथे गेल्यानंतर थोडंफार तिथे काही नवीन फुलं वगैरे आले असतील तर ते पण दाखवणं होते आणि आजच्या विषयावर पण बोलणं होते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
तर आम्ही जस्ट नॉर्थ पार्क जवळ पोहोचलेलो आहोत आणि विचार केला की हे जे बेंच आहे आजूबाजूला भरपूर, तर इथे बसून व्हिडिओ शूट करू.
पण खूप ऊन आहे
पण तीक्ष्ण ऊन आहे <laughs> आणि या कारंजांचा आवाज पण येईल.
आणि आता बरोबर 8 वाजता बंद होतील. आता 8 वाजायच्यात ऑलमोस्ट 7:45, 7:50 वगैरे झाले असतील, 7:54, आता एक 6 मिनिटात बंद होतील, बरोबर 8 वाजता बंद होतात.
हां, 54 झाले आहेत, 6 मिनिटात बंद होईल. तिकडलं दाखव ना झूम करून.
आणि तुम्ही बघू शकता सूर्य कसा दिसतोय. आणि हे बघा कारंजे आणि लोक बसल्यात पार्कमध्ये.
हां,
असं वाटतं दुपार झाली आहे, पण आता 7
हो. आणि म्हणजे या साईडला वगैरे तर काही लोक लिटरली कपडे वगैरे काढून बसलेले आहेत, झोपलेले आहेत. नको काढू.
नाही ना.
या साईडला, माझ्या मागच्या साईडला एक्झॅक्टली काही लोक ना चटया टाकून कपडे वगैरे काढून लिटरली झोपलेले आहेत, तर पब्लिक प्लेसवर. तर असं होतं इथे. तर चला आपण एखादी ना बेंच बघू किंवा इथे एक छोटंसं जॅपनीज गार्डन पण आहे, तर त्या ठिकाणी पोहोचू आणि मग त्यानंतर आपण डिस्कशन करू पुढचं.
तर आता आपण पार्कमध्ये पोहोचलो आहे आणि तुम्ही इथे बघाल लोक रनिंग करतायत.
आणि ग्रुपमध्ये आहे पूर्ण, म्हणजे दोघं तिघं नाही आहे, खूप सारे जण आहेत.
आणि आता आम्ही ज्या ठिकाणी आलो आहोत तर या ठिकाणी ना नेहमी प्रत्येक सीझनमध्ये, प्रत्येक सीझन सोडून द्या, दर काही दिवसांनंतर वेगळे वेगळे फुलं लावतात, ट्युलिप्स वेगळे वेगळे लावतात. इवन तो ऑटम सीझनमध्ये पण खूप छान याला कलरफुल करतात. तर त्याच्यात जर काही व्हिडिओज असतील तर मी अटॅच करेल किंवा मग या नॉर्थ पार्कचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण हे खूप मोठं आहे आणि आज आपला विषय वेगळा आहे. दोन्ही गोष्टी एकत्र केल्या तर व्हिडिओ फार मोठा होईल आणि मग एडिटिंगच्या वेळेस मला खरंच खूप प्रॉब्लेम होतो की अरे मला हेही टाकायचं आहे तेही टाकायचं आहे, त्याच्यामुळे मग सेपरेट बनवू आपण याचा व्हिडिओ. आणि मेन गोष्ट काय की या पार्कमध्ये ना आम्ही नवरात्री सेलिब्रेशन वगैरे पण केलं होतं, तर जेव्हा या पार्कची सेपरेट व्हिडिओ आणेल ना त्यावेळेस ते पण मी क्लिप अटॅच करेल. खरंच खूप छान आठवणी आहेत या पार्कमधल्या. चला आता आपण जॅपनीज गार्डन पार्ककडे जाऊ आणि म्हणजे हां <laughs> आपण भरकटतो ॲक्च्युली.
आणि आपल्या विषयाला कंटिन्यू करूया.
तर जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजमध्ये तुम्हाला हे सगळ्या झाडांवरचे पानं वगैरे काही दिसत नव्हते, तर त्याचं कारणच होतं की आम्ही <laughs> विंटरमध्ये फिरत होतो. आणि आता बघा किती मस्त वाटतंय, हिरवगार झालंय छान.
आणि हे झाड बघून ना मला नेहमी असं वाटतं की याच्या खाली काहीतरी ट्रक वगैरे झाकला आहे आणि त्याच्यावर ते आपल्याकडे असतं ना कॅमोफ्लाज कपडे जसे असतात सैनिकांचे, तशा प्रकारचं हे वाटतं की याच्या आत काहीतरी आहे ट्रक वगैरे आणि तो झाकला आहे झाडांनी.
तर आता मी या नॉर्थ पार्कमधल्या जॅपनीज गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर हे एकदम छोटंसं जॅपनीज गार्डन आहे, इथे खूप छान छान फोटोशूट वगैरे होते. पण सध्या आम्ही तिकडलं जास्त शूट नाही करत, कारण तिथे ऑलरेडी खूप कपल्स छान चटया वगैरे टाकून झोपलेले आहेत. तर थोड्या वेळानंतर कदाचित तिथलं मी थोडंसं शूट करेल. तर चला मग आजचा जो आपला विषय आहे त्याकडे वळूया. तर नवीन सायकल घेण्याची मोहीमच आमची का बरं सुरू झाली, कारण माझी सायकल चोरीला गेली होती म्हणून.
आणि आता जसा उन्हाळा चालू झाला म्हणून ॲक्च्युली आमच्या सायकल ना आम्ही खाली ठेवलं होतं बेसमेंटमध्ये, आणि मग ही म्हटली की अरे जवळपास कुठे जायचं असेल तर मग सायकल, आता वातावरण पण चांगलं झालं आहे आणि
हां हो. तर झालं असं होतं की आम्ही जेव्हा जर्मनीचे बरेचसे राज्य फिरून आलो होतो मार्च महिन्याच्या एंडिंगला, आणि आम्ही येणार नव्हतो, थोडं आणखी एक्सटेंड करणार होतो आमची जर्नी.
हां
पण नेमकं काय झालं ना, होळीचा कार्यक्रम होता आणि गुढीपाडवा होता, त्याच्यामुळे दोन्ही सण एकत्र आले, जवळपासच होते. मग आम्ही रिटर्न आलो आणि मग तितक्यात ना वेदर पण खरंच खूप छान झालं होतं.
हां छान झालं होतं वेदर.
तर मग रजतनी सर्व्हिसिंग केली छान, आपल्या सायकलची छान सर्व्हिसिंग वगैरे केली, ऑइलिंग वगैरे जे करायचं असतं ते केलं आणि दोन्ही सायकल बाहेर नेऊन ठेवल्या जसा बेसमेंटमधनं काढून. आणि त्यानंतर म्हणजे आमचीच नाही, अजून एका मुलाची पण सायकल चोरीला गेली.
हां, आणि मग ही येऊन बघितली, म्हणे की चल मी मार्केटमध्ये जाऊन येतो, थोडंसं सामान घेऊन येते. आणि खाली आली, म्हटली अरे माझी सायकल नाही आहे, तुला माहिती आहे का कुठे आहे? मी म्हटलं मला कसं माहिती, मी तर खालीच लावला होता दोन्ही सायकल आजूबाजूला. तर ही म्हणे की तुझी आहे माझी नाही आहे.
हो, आणि मेन गोष्ट बाल्कनीत दिसत होती मला कायम अशी, नाही का.
हां, कारण आम्ही तशीच लावली ती समोर.
तर आम्ही असं बाहेर निघालो, सायकल बघितली, म्हटलं सायकल नाही आहे. मग मी यालाच म्हणत होती तू बरोबर नाही ठेवली माझी सायकल, म्हणजे तू
म्हणे तूच कुठेतरी ठेवली, खरं खरं सांग.
सांग तू कुठे नेली होती का?
ठेवली असेल. आम्ही इतकं शोधलं, प्रत्येक सायकल असे निरखून बघत होतो. म्हटलं खूप दिवसानंतर बघतो तर चुकी झाली का माझ्याकडनं. पण मला इतकं म्हणजे प्रचंड राग आला होता की सायकल का चोरी झाली माझी.
आणि याच्यासाठी आम्ही आमच्या हिंदी चॅनलवर ना दाखवलं पण आहे की ते सायकल वगैरे चोरी जातात, सायकलच्या सीट्स जातात, चाकं काढून नेतात.
चोरी होतात.
ते इथे सायकल चोरी ही जर्मनीत खूप कॉमन गोष्ट आहे.
हो, आणि कॉमन गोष्ट आहे. मी आताही बघा मागे सायकल लावून ठेवल्यात आमच्या, पण माझं काय <laughs> लक्ष त्याच्याकडेच जात आहे. आणि मला कालच्या व्हिडिओवर एक कॉमेंट पण आली होती की जर्मनीमध्ये सायकल चोरी आश्चर्याची गोष्ट आहे.
हा,
तर आम्हाला काहीच नवल नाही वाटत. आमच्या कितीतरी फ्रेंड्सची सायकल चोरीला गेलेली आहे, नवीन नवीन सायकल चोरीला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काहीच नवल नाही वाटत.
कारण ते खूप कॉमन आहे. हो,
आता आमची सायकल समजा आम्ही बाहेर ठेवली, त्या चोराला जर लॉक काढता नाही आलं तर तो सीट गायब करेल, त्याची बेल गायब करेल, लाईट्स असतात ते गायब करतील.
काही पण घेऊन जातात, काही पण घेऊन जातात,
तर त्या चोराला जे आवडेल ना, किंवा <laughs> जे आवडेल म्हणण्यापेक्षा ज्याला हा त्याला जेवढं जमेल त्यातली ती गोष्ट काढून तो घेऊन जाईल.
जे त्याच्या हातात येईल तो ते घेऊन जातो.
त्याच्यामुळे सायकल चोरी होणं खूप कॉमन आहे. आणि मी हे माझ्या ना सुरुवातीला जेव्हा मी चॅनल सुरू केलं होतं माझं मराठी पण, त्यावर एक व्हिडिओ पण बनवली होती जर्मनीमध्ये चोरी आणि चोऱ्या झाल्यानंतर त्याच्या अगोदर तुम्ही काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे त्याच्याबद्दल मी बोलली होती. पण ती कदाचित सगळ्यांपर्यंत नाही पोहोचली, म्हणून मी आज तो विषय परत या टॉप याच्या म्हणजे या व्हिडिओमध्ये मांडते.
आणि विषयासोबत आम्ही आमचा अनुभव मांडतो, आमची स्वतःची सायकल चोरीला गेली.
<laughs> कारण काय आहे ना की बरेचसे लोक नवीन येतात, मग त्याच्यामुळे त्यांना पण ही गोष्ट माहिती असली पाहिजे. एक आहे महत्वाचं म्हणजे इन्शुरन्स.
हा,
आता आमची सायकल जेव्हा चोरीला गेली तर आम्हाला दुःख तर झालं, कारण सायकल इथे ना पाहिजे त्या कलरची लवकर मिळत नाही.
मिळत नाही.
तुम्हालाही माहिती आहे, ही सायकल ऑर्डर केल्यानंतर ऑलमोस्ट मला 3 वीक नंतर आली.
हो, आणि तरी ब्लॅक होती,
त्याच्यामुळे इथे सायकल हां <laughs>
कारण हिची आवडती सायकल जी जुनी सायकल होती ती पर्पल कलरची होती आणि हिला खूप आवडतो तर, आणि खास तो कलर मिळत होता म्हणूनच आम्ही ती सायकल घेतली होती.
पर्पल कलरची होती. हां, आणि सायकल घेतली होती. तर झालं असं होतं की जेव्हा मी आली इथे, रजतकडे ऑलरेडी सायकल होती आणि मग म्हटलं मला पण घ्यायची आहे, मला पण घ्यायची आहे, आपण जाऊ मस्त फिरायला, कारण इथे खूप लोक सायकल वापरतात आणि खूप कॉमन आहे इथे.
हो,
मग मी म्हटलं काय करायचं, आणि आमचं काहीही फिक्स नव्हतं की आम्हाला इथे किती वर्ष राहायचं आहे. तर मग मी विचार केला तर सायकल बघू आपण, थोडंफार रिसर्च केलं तर सायकल प्रचंड महाग वाटत होत्या मला. आणि मी नुकतीच भारतातून आली होती, त्याच्यामुळे मी एक 10,000ची सायकल घेतली होती इंडियामध्ये.
हा,
तर मला इथे बघितल्यानंतर <laughs> 60,000 70,000 सायकल म्हटलं नको मला. मग आम्ही म्हटलं चला, भरपूर इथे आमचे फ्रेंड्स आहेत, ते पण म्हटलं की सेकंड हँड सायकल चांगल्या असतात.
चांगलं मिळतं तिथे.
मग आम्ही सेकंड हँड सायकलसाठी सर्चिंग स्टार्ट केलं आणि लकीली
आणि इव्हन मी माझी पण सेकंड हँडच घेतली होती.
हां, म्हणजे ही जी रजतची व्हाईट कलरची आहे ही पण सेकंड हँड सायकल आहे. तर म्हटलं चला मग आपण घेऊन घेऊ. आणि मग आम्ही गेलो, बघितली ती सायकल, त्यांना मेसेज केला आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही येऊन पाहू शकता. मी बघितली, ट्राय केली आणि मला ॲक्च्युली कलर आवडला होता पर्पल. तुम्ही बघाल फोटोज आहेत माझ्याकडे, मी अटॅच करते इथे. खूपच आवडली होती मला सायकल आणि खूप वापर झाला आमचा.
छान होती सायकल,
आम्ही खूप त्या वर्षी तर आम्ही प्रचंड फिरलो, खूप फिरलो आम्ही, 10-10 किलोमीटर जाऊन यायचो, सायकलिंग करून यायचो.
सायकलने खूप फिरलो आपण.
तर ते झालं. मग मागच्या वर्षी थोडा ड्रॉप झाला, या वर्षी परत सर्व्हिसिंग करून बाहेर काढली, चोरीला गेली.
आणि मग फायनली आम्हाला असं कळलं की नाही, लपवलेली वगैरे नाही आहे मी सायकल. हिला पण मान्य झालं आणि मला पण असं कन्व्हिन्स झालं की नाही, चोरीच गेली आहे 100%, मिसप्लेस नाही झाली आहे.
हो.
तर
आणि कारण थोड्याच दिवसांपूर्वी आमच्यावरती एक मुलगा राहतो, गुजराती आहे तो, तर तो त्याची पण सायकल चोरीला गेली आणि तो म्हटलं, भाई मेरी सायकल चोरी हो गई.
सायकल चोरीला गेली होती.
म्हटलं अरे बापरे, आता म्हटलं तुझ्याकडे हाऊस होल्ड इन्शुरन्स आहे का? तर तो म्हटलं की नाही. म्हटलं मग गेली तुझी सायकल.
तर म्हटलं की गेली. तर ॲक्च्युली लकीली आणि आम्हाला माहीत होतं की ते इन्शुरन्सचं खूप महत्त्व आहे आणि बाकी सगळ्या फ्रेंड्सनी पण काढलं होतं, आम्ही पण काढलं होतं.
आणि हां.
तर हाऊसहोल्ड इन्शुरन्स असतो एक बेसिकली, म्हणजे घरामध्ये जर काही झालं तर, जसं आता रेंटेड अपार्टमेंटमध्ये आहोत, तर घरात जर काही झालं तर घरमालकाचा पण एक इन्शुरन्स असतो आणि भाडेकऱ्यासाठी पण. तर घरात जर काही गोष्टी चोरीला गेल्या, आग लागली, त्याच्यामध्ये काही नुकसान झालं, तर त्या सगळ्या गोष्टींसाठी ते असतं.
कव्हर असतं.
आणि मग त्याच्यामध्ये ना ऑप्शन असतो की तुम्हाला तुमच्याकडे जर बायसिकल असेल तर ती पण तुम्ही कव्हर करू शकता. आणि मी ऑलरेडी कव्हर करून ठेवली होती.
हो, म्हणजे
इन्शुरन्स तर मी पहिलेच घेतला होता ही यायच्या आधी.
हां, I still remember की जेव्हा माझी सायकल आली घरी आणि लगेच फोटो काढून पहिले इन्शुरन्सवाल्यांना पाठवला, कारण हां, येस,
हां, की बा माझ्या वाईफची पण आता सायकल आहे आणि ती तुम्ही कव्हर करा. ते म्हटले की एक्स्ट्रा तुला प्रीमियम द्यायची गरज नाही, घरामध्ये जेवढ्या पण सायकल आहे आणि तू इन्फॉर्म केलं होतं की तुझी वाईफ येणार आहे, तर तिच्या गोष्टी पण सगळ्या त्याच्यामध्ये कव्हर आहेत.
कव्हर आहे. तर जर कोणी नवीन येत असेल आणि कोणी पॅरेंट्स जर ह्या गोष्टी माझे म्हणजे आमचे व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्या मुलांना माहिती नसेल, जनरली काय होतं की इथे आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी माहिती होऊनच जातात, पण नसेल माहिती तर एकदा कन्फर्म करून घ्या, म्हणजे पुढच्या दृष्टिकोनातून.
हां, माहिती होऊनच जातात तुमच्याकडे इन्शुरन्स आहे की नाही. हां
मग सायकल चोरीला गेली, थोडा वेळ तर मी शांत होती की शेट माझी सायकल चोरीला गेली यार, आणि त्याच्यात माझा इतका फेवरेट कलर होता, इतकी सुंदर सायकल होती आणि आठवणी एक मेन गोष्ट की या नवीन आल्या ना, इथे आल्या आल्या मी इतकी छान त्याच्यासोबत छान म्हणजे एक छान जर्नी होती, खूप ठिकाणी फिरलो वगैरे, तर
हां हां, म्हणजे लिटरली मूड ऑफ तर झाला, पण शेवटी म्हटलं की चला ठीक आहे, आपल्याकडे इन्शुरन्स आहे, आपण ट्राय करू.
मूड ऑफ झाला होता.
आणि मग मी त्यांना लगेच त्यांचा इमर्जन्सी कॉल होता, कॉन्टॅक्ट नंबर होता, मी त्याच्यावर कॉल केला, त्यांना सांगितलं. तर ते म्हटले की काही प्रॉब्लेम नाही, चोरी गेलं असेल तुमच्याकडे काय काय डिटेल्स आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि तिथे कंप्लेंट करा. आणि मग लगेच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. आता पोलीस स्टेशनला कोणत्या गेलं तर जर तुम्ही आमची न्यू इयरच्या नंतरची व्हिडिओ टाकली होती मी, हां ती लिंक, हां, आणि तुम्ही ते बघू शकता, हे थंबनेल आहे त्याचं.
2 जानेवारीची बहुतेक व्हिडिओ आहे, मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते.
तर मला ना आम्हाला फायर हाऊसच्या ठिकाणी 31st नाईटला ॲक्च्युली आम्हाला एक कार्सची चावी सापडली होती.
हां, 31st नाईटला.
तर मग ती चावी मी तिथे लॉस्ट अँड फाउंड डिपार्टमेंटला जमा केली होती. तर त्याच सेम ऑफिसला जाऊन मला लॉस्टची पण कंप्लेंट करायला लागली, माझी सायकल गेली.
हो.
मग मी म्हटलं की लॉस्ट अँड फाउंड डिपार्टमेंट आहे, तर मग तिला सांगितलं की I have lost my bicycle. तर ती म्हटली की नाही नाही, लॉस्ट नाही म्हणायचं, थेफ्ट म्हणायचं, इन्शुरन्समध्ये कव्हर करायचं, मग चोरीला गेली सांगायचं.
हां, चोरी गेली, हरवली म्हणून नाही म्हणायचं.
म्हटलं एनिवे की चोरीलाच गेली, ऑब्व्हियसली माझ्या घराच्या बाहेर होती, मी स्वतःहून तर हरवली नाही.
हां,
तर मग म्हटलं की ठीक आहे, कुठे गेलं काय गेलं, तिने माझे सगळे डिटेल्स लिहून घेतले. म्हणे की फोटो वगैरे आहे का काही, मी फोटो वगैरे दाखवला. म्हणे की त्याचा आता तुझ्याकडे बायसिकलचा चेसिस नंबर आहे का?
फोटो दिले.
म्हटलं चेसिस नंबर तर नाही आहे माझ्याकडे, माहिती नव्हतं की हां, म्हणजे इव्हन इन्शुरन्सवाल्यांनी पण काही सांगितलं नव्हतं.
तेव्हा मला ऍक्च्युली त्याबद्दल खरंच माहिती नव्हतं.
ते म्हटले की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग तिने मला एक विचारलं, म्हणे इथे यस नो, म्हटलं हे कशासाठी, मी वाचलं, म्हटलं हे काहीतरी लीगल तुमची प्रोसिडिंग होईल त्याच्यासाठी. म्हटलं हे काय? मग तिने मला एक्सप्लेन केलं, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की आम्ही पोलीसवाल्यांनी तुमची सायकलसाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घेऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं? मी तिला म्हटलं की जेन्युनली सांग, हे रूल्स लॉज सगळे साईडला ठेव, सायकल मिळेल का? ती म्हटली की नाही, सायकल नाही मिळत. म्हटलं मग नो कर, कशाला तुम्ही उगा वेळ घालवता तुमचा.
हो, कारण इथे एकदा सायकल हरवली ना तर अशक्य आहे सायकल मिळणं.
हां, ती म्हणले की चेसिस नंबर नाही तर तो कसंच मिळणार नाही. म्हटलं मग कशाला एफर्ट्स करता? म्हणलं नाही काही मला लिगल प्रोसिडिंग वगैरे करायची नाही आहे, तुम्ही वेळ घालवाल, सरकारचा पैसा वाया घालवाल.
त्यांनी आम्हाला एक लेटर दिलं, त्यात सगळ्या डिटेल्स फिल केल्या, किती रुपयाला सायकल होती आणि ही सेकंड हँड होती त्याच्यामुळे काहीतरी 150 युरोला वगैरे घेतली होती मी ती सायकल.
हां हां, तो आम्ही सांगितलं की 150 युरोला घेतली होती.
हां,
म्हणे की बिल वगैरे, म्हटलं ऑब्व्हियसली सेकंड हँड आहे तर.
ते सगळं मेन्शन केलं आम्ही आणि तो फॉर्म सबमिट केला, त्याची एक कॉपी घेतली आणि घरी आलो.
मग नेक्स्ट डेला मी लगेच परत इन्शुरन्सवाल्यांना कॉल केला आणि त्यांना मेल टाकला की असं असं झालं आहे, मी पोलीसकडनं कॉपी आली आहे, मग आणली आहे. तर मग ते म्हटले की हे मला आता तुम्ही पाठवा. मग त्यांनी एक ईमेल ॲड्रेस दिला त्यांचा इमर्जन्सीवाला, मग त्यावर मी ते सगळे डॉक्युमेंट्स लिहून फोटो वगैरे अटॅच करून पाठवलं. मग त्यांचा मला जवळपास 2 वीक नंतर मी फॉलोअप घेतला, तेव्हा त्यांचा मला ईमेल आला की तू बाकीचे डिटेल्स पाठव. म्हटलं बाकीचे डिटेल्स तर मी ऑलरेडी अटॅच केले आहे. तर म्हणे की मग तू कुठनं घेतली? मग मी सांगितलं त्यांना की फेसबुकवरनं घेतली. आणि हे सगळे ईमेलवर होतं, मी मेल करायचो त्यांना, मग त्यानंतर ते एक 2-3 दिवसांनी मला रिप्लाय यायचा, त्याच्यामुळे खूप लेट झालं.
<laughs> हो, लगेच नाही होत.
आणि मग त्यांनी एकसाथ सगळे क्वेश्चन्स नाही दिले की बेसिकली ही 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 सगळे क्वेश्चन्स आहे, या सगळ्याचे आन्सर्स पाठव.
चेकलिस्ट आहे.
ते एक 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 क्वेश्चन विचारायचे, मग मी त्याचं सांगायचो एक्सप्लेन करून. मग फायनली त्यांनी म्हटलं की नाही, आम्हाला तू फेसबुकवरनं घेतली आहे, फेसबुक मार्केट प्लेसवरनं, तर ज्या ओनरसोबत तुझी मॅसेजिंगमध्ये काही बोलणं झालं असेल त्याचे चॅट पाठव, त्याचे स्क्रीनशॉट्स पाठव.
कन्व्हर्सेशन. आणि आम्हाला आठवतच नव्हतं की रजतनी मेसेज केलाय की मी.
आणि काहीच आठवायचं नाही.
रजतनी खूप शोधलं मेसेजेसमध्ये, तर मेसेजर असतात त्याच्यामध्ये जाऊन खूप सर्च केलं, मिळतच नव्हतं.
आणि खूप शोधलं, मी खूप शोधलं. हां, मिळत.
मग माझ्या ह्याच्यात सर्च केलं तर मी बघितलं, हा मीच मेसेज केले होते तिला.
मग ते एप्रिलमध्ये सायकल घेतली होती 2021ला, तर मग त्याच्यामध्ये ते मेसेजेस सापडले.
हो, 2021 ला
म्हटलं ओके, मग सापडले, मग त्यांचे सगळे स्क्रीनशॉट्स घेतले आणि मग मी त्यांना मेल केले, म्हटलं हे बघा.
सगळे स्क्रीनशॉट.
तर मग त्याच्यानंतर त्यांचा काही रिप्लायच नाही. मग मला एकदम काही 2 ते 3 वीक नंतर त्यांचं जो, आणि आम्ही म्हटलं की चला येतील काय येतील नाही येतील ते येतील पैसे, तोपर्यंत सायकल घेऊन घेऊन उन्हाळा निघत चाललाय. आम्ही ऑलरेडी सायकल पण बुक केली. मग त्यानंतर ना मला त्यांचं एक लेटर आलं घरी. मी म्हटलं की हे कसलं लेटर आहे? तर म्हणे की त्यात असं लिहिलं होतं की तुम्ही फीडबॅक द्या, होपफुली की तुम्ही सॅटिस्फाईड असाल असं वगैरे. म्हटलं अरे तुम्ही कॉन्फर्मेशन नाही दिलं मला काय की म्हणजे काय झालं माझ्या पेचं. आणि मग मी त्यांना कॉल केला, मी म्हटलं की काय नेमकं काय झालं, मला तर हे फीडबॅकचं लेटर मागतं तुमची की तुम्हाला जर सॅटिस्फाईड असाल तर असं वगैरे. तर म्हणे की नाही नाही, आम्ही तर ऑलरेडी तुमच्या ह्याच्यात अकाउंटला रिफंड केलं आहे. म्हटलं अकाउंटला रिफंड केलं? म्हणे की हां, इन्शुरन्सला जे तुम्ही अकाउंट दिलं त्यात रिफंड केलं आहे.
म्हणे की बँक स्टेटमेंट चेक कर. मग मी बँक स्टेटमेंट चेक केलं, मग त्यात त्यांनी 150 युरो परत दिले होते.
हो, म्हणजे हे आहे
तर मग ऑलमोस्ट जेवढ्याची सायकल घेतली आम्ही 3 वर्ष वापरून पण आम्हाला परत 150 युरो भेटले.
150 युरो मिळाले, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां,
जशी आजही मी माझी ही सायकल हरवली सुद्धा, टचवूड, म्हणजे हरवायला नाही पाहिजे कारण खूप लेंदी प्रोसिजर आहे इथली, लगेच मिळत नाही सायकल.
खूप सगळ्या गोष्टी करणं
तर ही जर हरवली तर माझ्या बिलावर जो अमाऊंट आहे तो पूर्णपणे मला मिळेल.
पूर्ण मिळेल. हां,
तर ही खूप चांगली गोष्ट आहे इथे. आणि मेन जसं तुम्हाला सांगितलं की इथे चार्ट वगैरे ज्याच्याकडनं तुम्ही वस्तू घेता कोणती पण, त्याचे एक मेसेजेस स्क्रीनशॉट, हां म्हणजे सेकंड हँड असेल तर स्क्रीनशॉट्स घेऊन ठेवा जर तुम्ही इथे कोणी काही म्हणजे हे करत असेल तर प्रूफ ठेवा.
सेकंड हँड असेल तर ठेवा, प्रूफ्स ठेवा.
आणि मग अशा गोष्टी इन्शुरन्स, मग ते एक थोडंसं हॅपीनेस होता की चला 150 युरो मिळाले, थोडा तरी आपला आपण जे काही नवीन सायकल घेऊ त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा कन्सेशन मिळेल.
हां हां,
आणि जसं की काल तुम्हाला सांगितलं की मला 40 युरोचा पण डिस्काउंट मिळाला, तर ते ना छोट्या छोट्या गोष्टींचा आनंदच एक वेगळा असतो.
छोट्याशा डॉटचं. हां, तर ठीक आहे, म्हणजे फुल ना फुलाची पाकळी आम्हाला थोडेफार का होईना पैसे रिफंड झाले नवीन सायकलचे.
तर पैसे मिळाले. तर ही होती आमची सायकल चोरी झाल्याची गोष्ट. तर आजचा हा पहिला दिवस सायकल चालवण्याचा आणि मेन गोष्ट तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर केल्या आज. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया जर्मनीबद्दल आणखीन काहीतरी नवीन. तोपर्यंत
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.